आजही ते जे संविधान आहे त्याला कोणी हात लावू शकत नाही. अपोजिट, त्याच्या विरुद्ध कोणी जाऊ शकत नाही. बिना शिक्षण तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यांचं एवढंच महत्त्व होतं की रोटी, कपडा, मकान आणि शिक्षण, त्या गोष्टीसाठी ते लढले. नागरिकांचा काय हक्क आहे, नागरिकांना काय द्यायला पाहिजे. खूप तळवळ केलं, खूप संघर्ष केला त्या गोष्टीसाठी की समानतेसाठी संघर्ष करा, आपल्या हक्कासाठी लढा. हा त्यांचं जे या भारतात आणि पूर्ण देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ते घडवलं आहे आणि त्यांनी ते लिखित लिहिलेलं आहे.
हॅलो, नमस्कार. आपल्या सर्वांचं the campus chat podcast मध्ये स्वागत आहे. आजच्या स्पेशल एपिसोडमध्ये मी स्निजा आणि माझा मित्र समर्थ एकत्र येऊन तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांबद्दल माहिती देणार आहोत.
आजचा एपिसोड आपला भारतीय संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आहे आणि आज आपल्यासोबत आहे आशा ज्योती रेळे. आपले podcast मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. मी सर्वप्रथम सगळ्यात आधी सेंट अँथनी स्कूलला मी धन्यवाद करते की आपण आज जे चर्चित करतो आहे greatest knowledge of leader Doctor Babasaheb Ambedkar त्यांच्याबद्दल जे आपण आज डिस्कशन करणार आहोत आणि त्याबद्दल मला आज जी इथे संधी मिळाली त्यासाठी मी सेंट अँथनी स्कूलचे खूप खूप आभार व्यक्त करते.
मला podcast सुरू करण्याआधी एक प्रश्न विचारावा वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणजे काय? आपण ती का साजरी करतो?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण 14 एप्रिलला साजरी करतो. का करतो? ज्यांनी जे कार्य केलेले आहे त्यांच्या विचारसाठी, त्यांचे कार्य, त्यांचे गौरव, त्यांनी जे समानता, न्याय आणि लोकांसाठी लढली, त्यांनी तेवढं जे योगदान दिलं आहे त्या विचारांसाठी आपण त्यांची जयंती साजरी करतो.
हो, मला तुमचं मत पटत आहे.
मलाही तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते? त्यांनी खूप अभ्यास केला असे म्हणतात, पण ते काय शिकले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं पूर्ण नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर. त्यांनी BA in politic इकॉनॉमिक्समध्ये, पॉलिटिक्स सायन्स अँड इकॉनॉमिक्समध्ये ग्रॅज्युएशन केलं. त्यांनी MA त्याच्यात अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, नीतिशास्त्र, मानवशास्त्र आणि वकील हे सगळे त्यांनी कायद्याचा अभ्यास केला. कायद्याचा अभ्यास त्यांनी ग्रेन्स इन इथून त्यांनी केला. कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून त्यांनी MA केलं. अशा प्रकारे त्यांच्याकडे 32 डिग्र्या त्यांनी घेतल्या.
हो, बरोबर.
चला आता पुढच्या प्रश्नावर जाऊया. त्यांनी संविधान लिहिलं म्हणजे काय? ते काय असतं?
संविधान हा एक खूप मोठा प्रश्न आहे ॲक्चुअली आपण असं म्हटलं जाणार तर. कारण आणि एक मोठा खूप शब्द आहे, जे या भारतात आणि पूर्ण देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ते घडवलं आहे आणि त्यांनी ते लिखित लिहिलेलं आहे. संविधान म्हणजे काय? आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार होते. संविधान हे राज्यघटना, ज्याला आपण म्हणतो राज्यघटना, त्याच्यामध्ये देशाचे जे भारताचे कामकाज कशा प्रकारे करायचं, नागरिकांचा काय हक्क आहे, नागरिकांना काय द्यायला पाहिजे, प्लस त्यांची राज्यघटनेत म्हणजे सरकारच्या काय जबाबदाऱ्या आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी या संविधानमध्ये लिखित केलेल्या आहेत.
हो, हे अगदी बरोबर आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान हक्क मिळवून दिले असे म्हणतात, म्हणजे काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी म्हणजे पहिले तर ते न्याय, समानता आणि बंधुभावाला त्यांनी महत्त्व दिले. जे की त्यावेळेस हे सगळं मिळत नव्हतं त्या काळाच्या वेळेस, त्या सेंचुरीमध्ये, 18th 19th सेंचुरीमध्ये आणि त्यांनी जे सगळं शोषित केलं, त्यांनी जे संघर्ष केला, त्यांना असं वाटत होतं की पुढचे जे पिढी येतील किंवा माझे जे आता जे व्यक्ती आहेत, माझे जे माणसं आहेत, त्यांना ते सगळं शोषू नये, ते म्हणजे ते एक्सेप्ट नाही करू असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून त्यांनी समानता, न्याय, शिक्षण हे त्यांना महत्त्व दिलं आणि त्यांच्यासाठी ते समान हक्कासाठी लढले.
हो, ही माहिती आमच्यासाठी फार नवीन आहे.
आता पुढचा प्रश्न. ते दलित लोकांसाठी लढले म्हणजे काय? दलित म्हणजे कोण?
दलित. दलित हा शब्द एक म्हणजे एक व्यवहारातून किंवा एक असं अस्पृश्य म्हणून आपण म्हटलं जातो. पण हे हिंदू धर्मातील मधून हा शब्दही निर्माण झालेला आहे. दलित. दलित म्हणजे ज्यांना राजनीतीमध्ये, राजघटनामध्ये किंवा सामान्य किंवा सामाजिकमध्ये नागरिकांना त्यांना घेतलं जात नव्हतं. त्यांना अस्पृश्य केलं जायचं, त्यांना वेगळं बसायचं. तर हा शब्दातून, ह्या सगळ्या गोष्टीतून हा दलित जो निर्माण आहे, हा शब्द हा निर्माण झाला. हे एक हिंदू धर्मातील मधून त्यांचा जन्म झाला त्या शब्दाचा.
ही माहिती तर आम्हाला माहीत पण नव्हती. हे आम्हाला आत्ताच कळलं.
ते खूप चांगले वक्ते होते असं सांगतात, म्हणजे काय?
हो, ते खूप चांगले होते वक्ते. कारण त्यांच्याकडे जे खूप अभ्यास त्यांनी जे केला होता, ज्या सब्जेक्ट्स त्या विषयांमध्ये जे अर्थशास्त्र, मानवशास्त्र, नीती, राज्यशास्त्र, राजघटनेमध्ये त्यांनी जो एवढा अभ्यास केला होता, त्यांच्याकडे ते खूप विचार होते त्यांचे आणि ते कशा ते समानता, न्याय, शिक्षण यासाठीच त्यांनी लढा दिला होता आणि त्याच्याबद्दलच त्यांचं व्यक्त करणं हे त्यांचे विषय होते.
हो, मला तुमची माहिती खूप आवडली.
बाबासाहेबांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला म्हणजे काय?
चवदार तळ्याचा हा आता एक चवदार तळं आहे हे. एक आपण म्हणतोय पाणी प्यायचं एक तळं होतं त्यावेळेस, जे की दलितांना, म्हणजे आपण त्यावेळेस आपण दलित म्हणतो अस्पृश्य जातींना किंवा कुठलेही जे व्यक्ती होती त्यांना जे म्हणजे पाणी पिण्यात, सामान्य नागरिकांना पाणी प्यायचं तिथे हक्क नव्हतं. म्हणजे कुठलाही व्यक्ती तिथे पाणी पिऊ शकत नव्हता, दलित अस्पृश्य जातीचे जेणेकरून. जे हिंदू समाजातले होते ते पित होते, पण जे जे दुसरे व्यक्ती होते त्यांना प्यायचा अधिकार नव्हता. तर याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप तळवळ केला, खूप संघर्ष केला त्या गोष्टीसाठी, की सामान्य नागरिकांना हे तळं आहे, हे सामान्य नागरिकांसाठी आहे. हे सामान्य नागरिकांना हे पाणी पाणी पिणं सगळ्यांचं सामान्य हक्क आहे. तर हे सगळ्यांना मिळायला पाहिजे. यासाठी त्यांनी खूप संघर्ष केला आणि 20 मार्च 1927ला त्यांना हा महाड तळ्याचा जो चवदार तळ्याचा जो हक्क आहे तो मिळाला आणि ह्या दिवशी 20 मार्च रोजी आपण हे सबलीकरण म्हणून, मानव सबलीकरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
हो, हे अगदी बरोबर आहे.
बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारला असं म्हणतात, पण त्यांनी बुद्ध धर्मच का स्वीकारला?
बुद्ध धर्म, बौद्ध धर्म. बौद्ध धर्म हे एक शांतीचं प्रतीक आहे आणि त्यांनी बरेच धर्मांचे ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला. बरेच त्यांनी शोध लावला, बरेच त्यांनी विचार केला या गोष्टीचा, की जर मी धर्मांतर केला तर माझ्या नागरिकांना ते समान हक्क मिळणार का? माझे नागरिक किंवा माझे दलित समाज किंवा इतर कोणी व्यक्ती ज्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा संघर्ष करावा लागणार नाही, अस्पृश्यांचा, समान हक्काचा, जे लोकांना मिळत नाही. तर अशा वेळेस मला कुठला धर्म निवडायचा आहे, जेणेकरून माझे जे व्यक्ती आहे, माझे जे नागरिक आहे, सामाजिक नागरिक आहे, सामान्य नागरिक आहे, तो पुढे येऊ शकेल. आणि प्लस महिलांसाठी पण त्यांनी तेच म्हणजे दोन्ही यांचा त्यांनी विचार केला. नाही फक्त माणसांसाठी किंवा मेल आपण म्हणतो किंवा फिमेल अशा गोष्टींसाठी किंवा काही ग्रंथांमध्ये किंवा काही धर्मांमध्ये असं आहे की मेलसाठी वेगळं आहे आणि फिमेलसाठी वेगळं जाते. काही बऱ्याच त्यांच्या अटीतटी असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी एक खूप अभ्यास केला. त्यांनी बौद्ध धर्मांचा, बुद्धांचा त्यांनी केला. तर बौद्ध धर्मामध्ये काय आहे? न्याय, करुणा, प्रज्ञा म्हणजे शिक्षण, न्याय, इक्वॅलिटी हे सगळ्या गोष्टी त्यांच्या, बंधुभावना, बंधू म्हणजे भाईचारा, हे सगळ्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये. ह्यासाठी त्यांना तो धर्म खूप आवडला म्हणून त्यांनी 14 ऑक्टोबर 1956ला त्यांनी नागपूर येथे प्रथम पहिली दीक्षा त्यांनी बौद्ध धर्माची दिली.
हो, तुम्ही खूप इंटरेस्टिंग माहिती दिली.
त्यांनी महिलांसाठी काय केलं?
त्यांनी महिलांसाठी खरं तर त्यावेळेस जो महिलांचा काळ होता तो खूप असा, म्हणजे त्यांना कुठे बाहेर जाता येत नव्हतं. त्यांना स्वतःचे डिसिजन घेता येत नव्हतं आणि अक्षरशः लहान एजमध्ये त्यांचं लग्न करून द्यायचे आई-वडील वगैरे, कारण परिस्थिती अनुसार. तर आणि मला वाटतं की हे सगळ्याच दलित समाजमध्ये नाही, तर हे सगळ्याच अ, अ, कास्टमध्ये किंवा सगळ्याच धर्मामध्ये ह्या गोष्टी घडायच्या. तर त्यांना असं वाटायचं की मला काहीतरी केलं पाहिजे किंवा त्यांचे जे स्वतः त्यांचे जे वाईफ होते रमाबाई वगैरे होते, त्यांना पण ते नेहमी म्हणायचे, "अगं शिक, अगं शिक, काहीतरी शिक तू. मी एवढा शिकतो आहे, मी एवढा अभ्यास करतो आहे, तर तुला पण म्हटलं पाहिजे, तुम्ही पण शिक्षण घेतलं पाहिजे." कारण एक घरची जर व्यक्ती, एक बाई जर शिकली, तर ती सगळ्या घरच्या व्यक्तींना शिकवते. तर त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांनी महिलांचा ते खूप आदर सत्कार करायचे. त्यांना ते न्याय मिळेल त्यांच्यासाठी त्यांनी खूप संघर्ष केला. प्लस त्यांनी स्वतःहून डिसिजन त्यांनी घ्यावी यासाठी त्यांचा खूप मोठा एक योगदान होता. त्यांनी बरेचसे लेखन लिहिले त्याच्याबद्दल, बरेचसे आंदोलन केले, जेणेकरून आज ज्या महिला आहेत, ज्या जगतायत, त्या एक सकारात्मक दृष्टिकोनातून जगतायत.
अरे वा, तुम्ही खूप छान माहिती दिली.
आपण बाबासाहेबांची जयंती एवढी मोठी का साजरी करतो?
त्यांची जयंती आपण आजही का साजरी करतो? हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आज काय आपण जोपर्यंत मनुष्य जाती याच्यावरती आहे, पृथ्वीवर आहे, तोपर्यंत आपण त्यांची जयंती साजरी करतो. कारण त्यांचं ते एक मोठं योगदान आहे. त्यांनी खूप मोठं एक संविधान लेखित लिहिलेलं आहे, जे आजही ते जे संविधान आहे त्याला कोणी हात लावू शकत नाही आणि कोणी त्याच्या अपोझिट, त्याच्या विरुद्ध कोणी जाऊ शकत नाही. ते संविधानामध्ये न्याय, समानता, बंधुत्व, ज्ञान, शिक्षण हे एवढं महत्त्वाचं त्यांनी दिलेलं आहे आणि सरकारच्या काय जबाबदाऱ्या म्हणून दिलेल्या आहे आणि सामान्य नागरिकांचा काय हक्क आहे आणि त्यांना काय मिळवून द्यायला पाहिजे आणि त्यांचे विचार, त्यांच्या आयडियाजबद्दल जे आजही रिव्हलंट आहे ह्या सगळ्या गोष्टी, याच्यासाठी आपण त्यांची जयंती आजही साजरी गौरवप्रमाणे साजरी करतो.
बरोबर, ही माहिती मी माझ्या अभ्यासात नक्कीच वापरेन.
त्यांच्या आयुष्यातील कोणता प्रसंग तुम्हाला सर्वात जास्त आवडला?
डॉ. बाबासाहेब आंबेडकर त्यांचे जे वडील होते रामजी आंबेडकर, ते 10वीत आंबेडकर जे जे भीमराव आहेत ते 10वीत गेले होते. त्यांना गावच्या बाहेर जाऊन परीक्षा द्यावं लागत होती, जेणेकरून तिथे व्यवस्था नव्हती त्या गावामध्ये, म्हणून त्यांना तालुक्याच्या बाहेर जाऊन ती परीक्षा जी आहे ती द्यायची होती. तर जे भीमराव आंबेडकर त्यांची परिस्थिती फार वाईट होती. एवढ्या लोकांना, परिवारांना घेऊन जायला त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता नव्हती किंवा परिस्थिती खूप वाईट होती. एवढ्या लोकांना सांभाळ करणं, फॅमिली हे ते परिवार करणं. तर त्यांचा विचार होता, की आपण भीमरावला घेऊन आणि आपण दोघंच जायचं तालुक्यामध्ये. तिथे एक रूम भाड्याने घ्यायची, तिथे राहायचं आणि तुम्ही त्यांची तिथे परीक्षा द्या. असं त्यांचं तिथे त्यांनी विचार केला आणि ते निघाले. तालुक्यामध्ये ते गेले. त्यांनी भाड्याने रूम घेतलं. तिथे ते आंबेडकर जे भीमरावसोबत तिथे राहिले. त्यांचे वडील ते दोघंही तिथे राहत होते. भीमराव आंबेडकर रोज त्यांची एक्झामची वेळ होती 11 ते 3. ते 11 वाजता जायचे, 3 वाजता यायचे. असं डेली रोजचं त्यांचं दिनचर्या होता आणि भीमराव आणि त्यांचे जे वडील आहेत त्यांच्यासाठी जेवण बनवून ठेवत होते. तर जेवण त्यांच्यासाठी बनवून ठेवत होते. तर ते घरी यायचे तर बाबांना विचारायचे, "बाबा तुम्ही जेवलात का?" तर ते म्हणायचे, "हो, मी जेवलो." ठीक आहे. म्हणजे असं करून त्यांना वाटायचं की ठीक आहे बाबा जेवून घेतात. बाबा माझ्यानंतर जेवतात. पण नंतर त्यांना कळालं की मी जेवल्यानंतर तर भाकरीच उरत नाही, टोपल्यात काही तर भाकरीच दिसत नाही. मग हे जेवतात काय? असं त्यांनी 1-2 दिवस ऑब्झर्व्ह केलं. त्यांनी बघितलं वडिलांना. मग त्यांनी एके दिवशी वडिलांना प्रश्न केला की "बाबा तुम्ही जेवतात काय? मी तर जेवून घेतो. माझ्यानंतर तर भाकरीच दिसत नाही किंवा कुठे टोपल्यात काही दिसतच नाही. मग तुम्ही जेवता काय? तुम्हाला भूक का लागत नाहीये? की तुमची भूक कशी मिटवता तुम्ही?" मग त्यांनी उत्तर दिलं की "तू खूप मोठा मनुष्य हो. तू हक्कांसाठी, आपल्या दलितांसाठी, आपल्या सामान्य नागरिकांसाठी तू लढा दर, तुझं योगदान दे. तू खूप मोठा मनुष्य हो. जगभरात तुझा आवाज झाला पाहिजे. तेव्हा ती माझी भूक मिटेल." असं त्यांनी भीमरावला सांगितलं. भीमरावनी ती गोष्ट त्यांच्या मनाला खूप लागली. त्यांनी ते आणि त्यांच्यासोबत जे सगळं परिस्थितीनुसार जे घडत होतं आणि त्यांच्या परिस्थिती पण फार वाईट होती. त्यांनी ज्या ज्या परिस्थितीमधून ते वर आले, शिक्षण घेतलं त्यांनी, एवढे मोठे जे मनुष्य झाले आणि त्यांनी त्यांच्या आई-वडिलांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. हे आज मला त्यांचा ते प्रसंग फार आवडतो आणि ह्या गोष्टीतून मला वाटतं की सगळ्यांनी शिकायला पाहिजे. जेणेकरून लहान मुलं की आपल्या आई-वडिलांचं काय स्वप्न आहे आपल्याविषयी, आपल्याविषयी त्यांचे काय विचार आहे, ते आपल्याला अभ्यास करायला लावतात. "अरे अभ्यास कर, अभ्यास कर" आणि आपण तो हां, मी नंतर करेल, असं करेल, आपण करतो. पण ह्या गोष्टी मला असं वाटतं की लहान मुलापासून, लहानपणापासून किंवा लहान ते गोष्टी त्यांनी घेतलं पाहिजे, की आंबेडकरांनी कसं स्ट्रगल केलं लहानपणापासून, ते कसे वर आले, ह्यांचा त्यांच्यासाठी तो मला एक खूप आवडता प्रसंग त्यांचा तो होता.
मला हा प्रसंग खूप आवडला.
त्यांचे विचार आजही महत्त्वाचे आहेत का?
हो, हे तर नक्कीच आहे. कारण ते एवढे भारतीय संघटनेचे शिल्पकार, राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांचे विचार जे लोकांना त्यांनी दिले आहेत, त्यांच्या विचारांवरती आजही लोक चालतात. त्यांच्या राज्यघटने संविधानवरती आजही आपला भारत चालतो. त्यांनी अन्यायविरुद्ध, अत्याचार विरुद्ध लोकांना आपल्या हक्कांसाठी लढायला दिलं आहे. त्यांनी लढा, आपल्या हक्कांसाठी लढा, संघर्ष करा, शिक्षण करा. शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. बिना शिक्षण में तुम्ही काहीच करू शकत नाही. वाघिणीचं जसं दूध असते, तसं ते शिक्षण असते. ते शिक्षण हा एक खूप मोठा शब्द आहे आपल्या मनुष्याचा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर शिक्षित झाले नसते, तर आज तुम्ही, आम्ही, आपण जर सगळे सामान्य नागरिक जे या आपण आज आहो किंवा आपण ह्याच्यात आज चालतो आहो, सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये आज आपण इथे चालतो आहे त्यांच्या विचारांवरती, आज हे आपल्याला हे सगळं भेटलं नसतं किंवा ते आपल्या गोष्टी आपल्यापर्यंत मिळाल्या नसते. तर त्यांचं म्हणणं होतं, त्यांचं म्हणजे विचार एवढे होते की त्यांनी खूप संघर्ष केला आहे. त्यांचं एवढंच महत्त्व होतं की रोटी, कपडा, मकान आणि शिक्षण, त्या गोष्टीसाठी ते लढले. समानतेसाठी संघर्ष करा, आपल्या हक्कासाठी लढा, हा त्यांचा खूप मोठा एक योगदान होता आपल्या लोकांसाठी.
मलाही आता त्यांचे विचार महत्त्वाचे वाटतात.
आपण बाबासाहेबांच्या विचारांवर कसं चालायला पाहिजे?
त्यांनी जे लेखित लिहिलेले आहेत, त्यांनी जे आंदोलन केलेले आहेत, समानता, न्याय, इक्वॅलिटी, करुणा, शिक्षण, शिक्षण घ्या हे महत्त्वाचं आहे सगळ्यात आधी, हे त्यांचं म्हणणं होतं. तशाप्रमाणेच त्यांनी आता पण तुम्ही खूप शिक्षित व्हा असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही खूप शिक्षित व्हा, खूप आपल्या हक्कासाठी लढा, आवाज उठा, हे त्यांचं म्हणणं आहे. म्हणून ह्या विचारांच्या किंवा त्यांच्या आपण त्यांच्या गोष्टीवरून चाललेलं पाहिजे.
Thank you so much या माहितीसाठी.
मी पण तुम्हाला खूप खूप धन्यवाद करते आज इथे मला बोलवल्याबद्दल, तुमच्या स्कूलमध्ये जे बोलवलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद करते.
आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती स्पेशल podcast मध्ये आपल्याला खूप मौल्यवान माहिती मिळाली आहे. ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. This is the Campus Chat. Until the next time, stay curious. See you next time.
Bounce.